आपल्या आजच्या चर्चेमध्ये. खूप महत्वाची चर्चा आहे. बोर्डाची परीक्षा जी आहे ती जवळ आलेली आहे. तर या परीक्षेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळवायचे आहेत. तर सर्वांपर्यंत माझा आवाज पोहोचतोय? Yes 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 sir sir आवाज सर्वांपर्यंत पोहोचतोय. तर सगळ्यांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. एकदा आपण एक पोस्ट करूयात आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ओके, एकच मिनिट. Board exam two thousand twenty five. Okay, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आजचा विषय खूप महत्वाचा आहे, कारण तुमचं जे काही अंतर्गत मूल्यमापन आता होणार आहे, जवळपास तीन तारखेपासून अंतर्गत मूल्यमापन सुरू होणार आहे शाळांमध्ये, सर्व विषयांचं अंतर्गत मूल्यमापन. आणि याच्यात आपल्याला वीस पैकी वीस मार्क कसे मिळतील हा एक दृष्टिकोन असला पाहिजे, कारण इथं जे आपल्याला मार्क मिळतील जास्तीत जास्त तेच मार्क आपल्याला नंतर खूप फायदेशीर ठरणार आहेत. कारण प्रत्येक मार्क, एक एक मार्क आपल्यासाठी खूप महत्वाचे आहे. त्याच्यामुळे इथं अंतर्गत मूल्यमापनामध्ये जेवढे जास्त मार्क तुम्हाला मिळवता येतील, जेवढे मार्क आपल्या हातात असतील ते आपल्याला बरं आहे, कारण तिथून आपले टक्के वाढणार आहेत ना. इथं जर तुम्हाला प्रत्येक विषयात वीस पैकी वीस मिळाले की नंतर तुमचं थोडीशी अडचण कमी होणार आहे. मग तुम्ही ऐंशी पैकी सत्तर, साठ, सत्तर, पंच्याहत्तर जरी पाडले तरी तुम्ही चांगले ऐंशीच्या पुढे मार्क तुमच्या आरामात जाऊ शकता. ओके, तर पुढे जाऊयात, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे. बरीच मुलं आपल्या सोबत जोडली गेलेली आहेत, तर मला एक माझी रिक्वेस्ट आहे, तर प्लीज अजूनपर्यंत ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कारण मी खूप साऱ्या अशा इम्पॉर्टंट व्हिडिओज तुमच्यासाठी आणत असतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब नका करू नुसतं, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी एखादी नवीन व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर टाकेल त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तर चला सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. सगळ्यात पहिला आणि महत्वाचा मुद्दा, मी विषयानुसार जाणार आहे मित्रांनो, विषयानुसार. आता सगळ्यात पहिली गोष्ट भाषा विषय, भाषा विषय जे आहेत तर त्यांचं अंतर्गत मूल्यमापन कसं होणार. भाषा विषयामध्ये इंग्लिश असतं, गणित असतं, हिंदी असतं. तर साधारणतः यांचं मूल्यमापन जे आहे ते सारख्या प्रमाणामध्ये असतं. काही शब्द दिले जातात, काही वाक्य दिली जातात, पण नेमकं कसं, याच्यामध्ये तीन महत्वाचे भाग आहेत. त्याच्यामध्ये श्रवण कौशल्य पाच मार्क असतात, भाषण कौशल्य पाच मार्क आणि गृहपाठाला दहा मार्क. गृहपाठ हा प्रत्येक याच्यामध्ये म्हणजे दहा मार्क जे आहे ते गृहपाठाला आहे. इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये मराठीमध्ये, हिंदीमध्ये, त्याचबरोबर गणितामध्ये, विज्ञानमध्ये तुमची प्रयोग वही आली आणि समाजशास्त्रामध्ये सुद्धा तुम्हाला दहा दहा मार्क जे आहे ते गृहपाठ असला असणार आहे. त्यामुळे गृहपाठ जो आहे बघा, एक लक्षात घ्या, पहिली गोष्ट महत्वाची लक्षात घ्या, शाळेमध्ये जे काही गृहपाठ तुम्हाला दिले जातात सर्व विषयांचे जे दिले जातील ते सुंदर साध्या स्वच्छ अक्षरामध्ये तुम्हाला लिहून द्यायचे आहेत, चांगल्या प्रकारे लिहून द्यायचे आहेत, कारण ते मार्क तुमच्या हातातले आहेत. तिथे तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात, तिथे तुम्हाला दहा पैकी दहा मार्क मिळू शकतात. म्हणजे भाषा विषय जे असतील इंग्लिश, गणित आणि विज्ञान, सॉरी इंग्लिश, गणित आणि मराठी, या तीनही भाषा विषयांमध्ये तुम्हाला शंभर टक्के दहा मार्क गृहपाठाला आहेत. आता याच्यामध्ये श्रवण कौशल्य जी तुमची तोंडी परीक्षा असणार आहे, या तोंडी परीक्षेमध्ये बघा श्रवण कौशल्य पाच मार्क आहे. त्याच्यामध्ये काय होतं, एखादा परिच्छेद ऐकायला सांगितला जातील, ऐकवतील एखादा परिच्छेद आणि त्याच्यावर काही प्रश्न विचारले जातील, त्या प्रश्नांची उत्तरं द्या असा प्रश्न असू शकतो. किंवा पाच वाक्य दिली जातील, पाच वाक्य सांगितले जातील तोंडून, शिक्षक सांगतील पाच वाक्य, ती पाच वाक्य तुम्ही लिहायची, तिथे तुम्हाला मार्क असू शकतात पाच मार्क, पाच मार्क. किंवा दहा शब्द ऐकणे, दहा शब्द सांगतील शिक्षक तुम्हाला, दहा कोणतेही शब्द सांगतील, ते दहा शब्द सांगून तुम्हाला ऐकून ते तुम्हाला व्यवस्थित लिहायचे. ते एकदम सोपा भाग असतो. कविता, एखादी कविता ऐकवली जातील किंवा एखादी ऑडिओ क्लिप ऐकवली जाईल आणि त्यावरील काही प्रश्न विचारले जातील. तर अशा प्रकारचे साधारणतः काही प्रश्न हे सगळे विचारले जातील असं नाही, यापैकी काही मुद्द्यांवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील. तर हे लक्षात घ्या, अशा प्रकारे तुमची तोंडी परीक्षा होऊ शकते. जर ज्या विद्यार्थ्यांची तोंडी परीक्षा किंवा अंतर्मूल्य अंतर्गत मूल्यमापन झालंय त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहा की बाबा झालेलं आहे आमचं मराठी आणि इतर विषयांचं. त्याचबरोबर भाषण कौशल्य म्हणजे तुम्हाला कसं बोलता येतंय का बाबा, तुम्हाला तुम्हाला समोर येऊन बोलता येतंय का ते पाहिलं जातील. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये वाचन केलेल्या एखाद्या पुस्तकाविषयी तुम्ही तुमचं स्वमत सांगा की बाबा एखादं पुस्तक जर तुम्ही वाचलं असेल तर त्याविषयी तुम्ही तुमचं मत व्यक्त करा, असा एखादा प्रश्न असू शकतो. किंवा दिलेल्या विषयापैकी एका विषयावर विचार, म्हणजे शिक्षक तुम्हाला काही सांगतील की बाबा माझी शाळा असेल किंवा भारतातील राजकारण असेल किंवा नवीन शिक्षण धोरण असेल किंवा असे काही महत्त्वाचे काही चार पाच विषय दिले जातील किंवा काही विषय दिले जातील आणि त्या विषयावरती तुम्हाला बोलायला सांगितलं जाईल, व्यक्त व्हायला सांगितलं जाईल. किंवा पाठ्यपुस्तकामधील एखादा पाठ किंवा कविता यावर आपले विचार मांडा. पुस्तकातला एखादा धडा असेल, एखादी कविता असेल मराठी, इंग्लिश, हिंदीची, तर ती कविता जी आहे त्याच्यावर तुमचं मत काय, त्या प्रकरणावर तुमचं मत काय, त्या धड्यावर मत काय, अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न या ठिकाणी इथं तुम्हाला विचारले जाऊ शकतात. आणि गृहपाठाला दहा मार्क, म्हणजे पाच मार्क श्रवण कौशल्य, पाच मार्क भाषण कौशल्य, पाच आणि पाच दहा मार्क तुमची तोंडी परीक्षा आणि दहा मार्क जे आहे ते गृहपाठाचे, पाच पाच गुणांचे दोन गृहपाठ असतील इथे. तर इथे तुम्हाला वीस पैकी वीस मार्क पडलेच पाहिजेत. भाषा विषयामध्ये अशा प्रकारे आपल्याला अंतर्गत मूल्यमापन असतं. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा जर आपण बघितला, भाषा विषयानंतर आता गणित विषयाचा आपण विचार करूयात की बाबा गणित भाग एक आणि गणित भाग दोन मध्ये अंतर्गत मूल्यमापन कसे असतात. मी सगळ्या विषयांच्या अंतर्गत मूल्यमापनावरती चर्चा करतोय. भाषा विषयाचं तर आपण बघितलं, तीनही भाषा विषयांना मगाशी जे बघितलं तसंच अंतर्गत मूल्यमापन असणार आहे. तर आता एकंदरीत इथे बघा, इथे आपण गणिताचा जर विचार केला, गणित भाग एक आणि दोन दोन्ही मिळून वीस गुण आहेत. गणित भाग एक दहा मार्क, गणित भाग दोन दहा मार्क, दहा दहा वीस. तर याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे गृहपाठाला तुम्हाला दहा मार्क आहेत. म्हणजे गृहपाठ जे आहेत ना, हे बघा इथं गृहपाठ दहा मार्क, गणित भाग एक चा गृहपाठ असेल पाच मार्काला, गणित भाग दोन चा गृहपाठ असेल पाच मार्काला, पाच आणि पाच दहा मार्क. मित्रांनो कितीही मुलगा ढ असू द्या, कुठलाही मुलगा असू द्या, वर्गातला प्रत्येक मुलाला इथे दहा पैकी दहा मार्क मिळू शकतात. म्हणजे शाळेमध्ये जो तुम्हाला गृहपाठ दिलेला आहे, शाळेमध्ये जो दिलेला आहे गृहपाठ, तिथंच तोच तुम्हाला लिहायचा. म्हणजे तुम्हाला इथं दहा पैकी दहा मार्क आरामात मिळणार ना, कोणी असू दे. ज्याला इथं दहा पैकी दहा नाही मिळणार ना त्याला आपण सगळ्यांनी साष्टांग नमस्कार घातला पाहिजे. कारण शाळेतल्या शिक्षकांनी दिलेले प्रश्न जर तुम्हाला त्यांची उत्तरं बघून जरी उतरवता येत नसेल तर तुमचं काम खतरनाक आहे एकदम. तर लक्षात घ्या, इथे दहा पैकी दहा मार्क मिळाले पाहिजे. आणि त्याच्यानंतर दहा मार्क कशाला आहे, गृहपा जे अंतर्गत मूल्यमापन दहा मार्क कशाला आहे, शाळेमध्ये एक ट्रेस टेस्ट घेतली जाईल तुमची, बहुपर्यायी प्रश्न, म्हणजे जवळपास वीस गणित भाग एकचे बहुपर्यायी प्रश्न असतील, साधारणतः वीस गणित भाग दोनचे बहुपर्यायी प्रश्न असतील आणि वीस मार्काची ही वीस मार्काची परीक्षा होईल, ही वीस मार्काची, आणि या वीसला पाच मध्ये डिवाइड केलं जाईल. कसं, ज्याला वीस पैकी वीस आहे त्याला पाच पैकी पाच, ज्याला वीस पैकी दहा आहे त्याला अडीच. ओके, तर अशा प्रकारे तुमची अंतर्गत मूल्यमापनामध्ये ही एक परीक्षा होणार आहे. बहुपर्यायी प्रश्न सोपे असतात, एक प्रश्न त्याचे चार ऑप्शन, वीस वीस किंवा दहा दहा प्रश्न असतील तर ते सोपे असतात, ती एक चाचणी होईल आणि तिथे तुम्हाला दहा पैकी दहा मार्क पडू शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे गणित भाग एक आणि दोनचं हे अंतर्गत मूल्यमापन असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आता गणित भाग एक आणि दोन नंतर विज्ञानचा जर आपण विचार केला, विज्ञान भाग एक आणि दोनचा बघा, याच्यामध्ये प्रात्यक्षिक वही आणि प्रकल्प तुम्हाला असेल. तर प्रात्यक्षिक वही विज्ञान भाग एक चे चार मार्क, विज्ञान भाग दोन चे चार मार्क, इथं आठ मार्क तुम्हाला मिळू शकतात. म्हणजे प्रत्यक्षात तुम्हाला इथं विज्ञानमध्ये तर प्रॅक्टिकल असतंच, प्रत्यक्षामध्ये तुमची जी विज्ञान भाग एक आणि दोनच्या ज्या वह्या आहेत ना मित्रांनो, त्या वह्या नीट करून करा, त्या वह्या ज्या आहेत त्या व्यवस्थित कंप्लीट करा वेळेवरती, तिथं तुम्हाला आठ मार्क आहे. आणि जे प्रॅक्टिकल तुमचं होणार आहे तुमच्या शाळेमध्ये, विज्ञान भाग एकचं प्रॅक्टिकल सहा मार्क, भाग दोनचं सहा मार्क, इथं सहा आणि सहा बारा मार्क तुम्हाला इथे मिळू शकतात. तुमच्या प्रात्यक्षिकला बारा मार्क, वहीला आठ मार्क, एकूण तुमचे वीस मार्क इथं झाले. इथेही तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतो. जे वहीमध्ये जे प्रयोग असतात तुम्हाला वर्षभर तुम्ही जे केलेले असतात तर तेच प्रयोग तुम्हाला परीक्षेला येतात प्रात्यक्षिकाच्या किंवा पुस्तकामधलेच असतात प्रयोग, तर ते जरा थोडेसे व्यवस्थित आपण काळजीपूर्वक त्या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर मग पुढचा मुद्दा आपण एक बघूयात, पुढचा काही मुद्दा जो काही इतिहास आणि राज्यशास्त्र आहे बघा, याच्यामध्ये तुम्हाला इतिहास आणि राज्यशास्त्र दहा मार्काला तुमचं अंतर्गत मूल्यमापन असणार आहे आणि भूगोलाचं दहा मार्काला. तर इतिहास राज्यशास्त्रामध्ये गृहपाठ जे आहे ते पाच मार्काला आहे, म्हणजे गृहपाठ पाच मार्क हातातले, हे तर काय गेले नाही पाहिजे. आणि पाच मार्क बहुपर्यायी चाचणी पाच मार्काची, म्हणजे शाळेमध्ये एक टेस्ट घेतली जाईल बहुपर्यायी टेस्ट, त्याच्यामध्ये एक प्रश्न त्याचे चार ऑप्शन, शक्यतो पुस्तकामधले जे काही बहुपर्यायी प्रश्न आहेत तुमचे ते सगळे प्रश्न नीट करा, रिकाम्या जागा बहुपर्यायी प्रश्न छोटे छोटेच असतात ते सगळे करा, तेच असणार आहेत. ते तुम्हाला जवळपास पाच मार्काला पाच मार्काची तुमची परीक्षा होईल, काही प्रश्न दिले जातील ते सगळे बरोबर आपले आले पाहिजेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे दहा मार्क इथं असणार आहे आणि दहा मार्क जे आहेत तुमच्या भूगोलाला असणार. भूगोलामध्ये कसं गृहपाठ जो आहे तो तुम्हाला पाच मार्काला आहे, गृहपाठ पाच मार्काचा इथे तुम्हाला पाच पैकी पाच मार्क मिळाले. त्याच्यानंतर नकाशावर आधारित काही कृती असेल किंवा एखादा नकाशा दिला जाईल त्या नकाशावरून प्रश्नांची उत्तरे दिल्या उत्तरे लिहा किंवा काही आकृत्या दिल्या जातील त्या आकृत्यांवरून प्रश्नांची उत्तरे, अशा प्रकारचे प्रश्न असतात असू शकतात. किंवा तुम्हाला आलेख काढायला सांगितलं जाईल आणि ते आलेख जे आहेत ते साधे असतात, एक रेषालेख असेल, स्तंभालेख असेल, असे साधे साधे सोपे सोपे आलेख या ठिकाणी इथं असतात. तर एकंदरीत सर्व विषयांचं अंतर्गत मूल्यमापन या वर्षीचं कसं असू शकतं यावर आपण चर्चा केलेली आहे. नक्कीच तुम्हाला समजलं असेल किंवा तुमच्या लक्षात आलं असेल की की बाबा हे सगळं अंतर्गत मूल्यमापन नेमकं कसं असणार आहे. तर मित्रांनो, तुमचे जर काही प्रश्न असतील तुमच्या मनामध्ये येणारे बोर्ड परीक्षेशी रिलेटेड, तर तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकतात. तर त्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करेल, कारण बोर्डाची परीक्षा जी आहे मित्रांनो ती ती खूप जवळ आलेली आहे. आणि एकच मिनिट, तर या परीक्षेमध्ये आपल्या सर्वांना जास्तीत जास्त मार्क कसे मिळतील तर त्यावर आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि आता अभ्यासाला लागणं खूप गरजेचं आहे, कारण आता तुमची शाळेची प्रॅक्टिकल परीक्षा सुरू होईल. शाळेमधले सगळे सांस्कृतिक कार्यक्रम झाले असतील, क्रीडा स्पर्धा झाल्या असतील आणि आता ध्वजारोहण सुद्धा झाला असेल, प्रजासत्ताक दिन पण साजरा झाला. पण आता आपल्या हातामध्ये खूप कमी दिवस राहिले. तर आजची जर तारीख बघितली तर अठ्ठावीस जानेवारी आहे. आता हे तीन दिवस गेले तर पुढच्या महिन्यातले वीसच दिवस आपल्या हातामध्ये आहेत. म्हणजे वीसच दिवस पकडा, या वीस दिवसात आता आपल्याला खूप सारा अभ्यास करायचा आहे. तर तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न आपण या ठिकाणी विचारू शकताय. अभ्यास कसा करावा, बघा मित्रांनो, अभ्यास कसा करावा तर त्याच्यामध्ये आता बघा वेगवेगळी स्ट्रॅटेजी आहेत. पहिली गोष्ट, अभ्यास करताना मन लावून आपण अभ्यास केला केला पाहिजे. प्रश्नांची उत्तरं पाठ करत असताना काय वाचतोय ते समजून घेतलं पाहिजे. नुसतंच पाठ नाही करायचं, घोकंपट्टी नाही करायची. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर वाचत असताना, समजून घेत असताना डोळ्यासमोर चित्र आलं पाहिजे आपल्याला त्या प्रश्नाचं. आपण एक व्हिज्युअलाइज केलं पाहिजे, कल्पना केली पाहिजे की बाबा माझ्या डोळ्यासमोर ते आहे. अशा प्रकारे तुम्ही व्हिज्युअलायझेशन करून प्रश्नाची उत्तरं जर पाठ केली तर त्याचा खूप सारा फायदा होऊ शकतो. ओके, हां, तर बघूयात कोणाचे काही प्रश्न आहेत का आपल्याकडं. येस बाबा, मला तर वाटतं कोणाचे जर काही प्रश्न नसतील तर आपण या ठिकाणी आज थांबूयात. आणि साधारणतः तुम्ही सर्वजण उपस्थित होतात आज, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा खरंच मनापासून आभारी आहे. तर आजची चर्चा आपण बघा या ठिकाणी फनी व्हिडिओज वन टू थ्रीचा प्रश्न आहे. किती अभ्यास करा गणितात कमी मार्क पडत आहेत. बघा मित्रांनो, गणितात कमी मार्क का पडतात याचा तुम्ही विचार केला पाहिजे. आपण आपल्याला कमी मार्क का मिळतात, मग बाकीच्या मुलांना का चाळीस पैकी चाळीस मार्क मिळतात? इतर बरीचशी मुलं आहेत की ज्यांना चाळीस पैकी चाळीस मार्क पडतात. कमी मार्क पडतात याचं कारण असं आहे की आपण गणिताची जी सूत्र आहेत ती नीट समजून घेतली नाही, संकल्पना समजून घेतल्या नाही, कन्सेप्ट समजून घेतले नसतील आणि आपला सराव खूप कमी असतो त्यामुळे कदाचित. कारण अभ्यास करताना मी चार तास अभ्यास करतोय, पाच तास अभ्यास करतोय, दहा तास अभ्यास करतोय हे महत्वाचं नाहीये. आपण अभ्यास करत असताना किती क्वालिटेटिव्ह अभ्यास करतोय ते महत्वाचं आहे. म्हणजे दोन तास जरी अभ्यास केला तरी तो खूप मन लावून करतोय, संपूर्ण फोकस त्या अभ्यासाजवळ आहे, मोबाईल तुमचा घरामध्ये कुठेतरी लांब ठेवलेला आहे. नाहीतर तुम्ही अभ्यास करता चार तास दहा मिनिटांनी मित्राचा मेसेज येतोय त्याला रिप्लाय देताय, अर्ध्या तासाने अजून कोणाचा तरी मेसेज होतोय त्याला रिप्लाय देतोय, परत एक तासाने एखादी युट्यूबवरती व्हिडिओ बघताय, दहा परत पंधरा मिनिटांनी तुम्ही काहीतरी एखादी रील बघताय, रील बघण्यामध्ये पंधरा वीस मिनिटं घालवताय. दोन तास अभ्यास करा पण क्वालिटेटिव्ह करा. तो क्वांटिटेटिव्ह क्वांटिटेटिव्ह अभ्यास करण्यापेक्षा क्वालिटेटिव्ह अभ्यास करा तर तुम्हाला गणित असेल किंवा कुठलाही विषय असेल तो खूप चांगल्या प्रकारे समजेल. अन्यथा मग विषय खूप गंभीर आहे आपल्यासाठी. ओके, येस. तर बघा या ठिकाणी मराठी चांगले मार्क मिळतात.
तर या ठिकाणी रामेश्वर मत्तेचा प्रश्न आहे की बाबा मराठीमध्ये चांगले मार्क मिळू शकतात. आता मराठी विषय जो तुम्ही जर बघितला, आता कसं पॅटर्न, पूर्वीच्या काळामध्ये पॅटर्न कसा होता मराठी विषयाचा आमच्या टायमाला, की प्रश्नांची उत्तरं पाठ करावी लागायची. जशी स्थूल वाचनच्या प्रश्नांची उत्तरं पाठ आहे ना, तशी सर्व प्रश्नांची उत्तरं पाठ करावी लागायची. आता कसं ज्याप्रमाणे तुम्हाला पॅसेजेस वगैरे तसे पॅसेज नव्हते, त्यामुळे पाठ करावे लागायचे आणि उत्तर लिहिताना मग तिथं जर का एखादा प्रश्न चार मार्काचा असेल तर तिथे तीनच मार्क मिळणार, अडीचच मार्क मिळणार, म्हणजे इतक्या कडक तपासले जायचे. पण आता कसं आहे, पॅसेज असल्यामुळे तुम्हाला ते बॉक्स दिलेले असतात आणि तिथे तुम्हाला पैकीच्या पैकी, आता दोन शब्दात जर उत्तर लिहायचं असेल तर तिथे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळणारच. स्वमतमध्ये तुमचे मार्क जाऊ शकतात, स्थूल वाचन मधल्या प्रश्नांची उत्तरं लिहिताना मार्क जाऊ शकतात. बाकी व्याकरणामध्ये तुम्हाला सोळा पैकी सोळा मार्क पडूच शकतात, एकही मार्क जाणार नाही, तिथे तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळतात. व्याकरणामध्ये सोळा पैकी सोळा, व्याकरण आणि भाषा अभ्यास जो प्रश्न क्रमांक चौथा असतो मराठीत, तिथे तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. तुम्ही पत्रलेखन किंवा इतर लेखन विभाग जो आहे तो व्यवस्थित लिहिला तरी तुम्हाला तिथे चांगले मार्क मिळू शकतात. मराठीमध्ये सुद्धा चांगले मार्क मिळतात, फक्त आपण त्या पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, त्या पद्धतीने उत्तरं लिहिण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ओके ओके तर या ठिकाणी विज्ञानमध्ये कोणता अभ्यास करावा? बघा गजानन देवडेचा प्रश्न आहे की बाबा विज्ञानमध्ये कोणता अभ्यास करावा. बघा विज्ञानाचा जर विचार केला तर विज्ञानामध्ये पुस्तकं वाचणं खूप गरजेचं आहे. विज्ञानामध्ये सगळे नियम असतील, त्याचबरोबर सगळ्या काही व्याख्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला नीट पाठ करून घेणं गरजेचं आहे. आकृत्यांवरून बऱ्याचदा प्रश्न विचारले जातात, आकृत्या नीट समजून घेणं गरजेचं आहे. बोर्डानं आपल्या वेबसाईटवरती प्रश्नपेढी जी आहे ती अपडेट केलेली आहे, तर ती प्रश्नपेढी जर बोर्डाच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही जर मिळवली किंवा तुमच्याकडे जर असेल तर त्याच्यातले प्रश्न जर पाठ केले तर त्याच्यातले बरेचसे प्रश्न येतात. ओके, संध्याचा प्रश्न आहे की सायन्स पाठ केल्यावर पण आन्सर पाठ होत नाही. बघा विज्ञानाचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो आणि आपण विसरतो, विसरणं हा फक्त तुमचाच गुणधर्म नाही, सगळी मुलं विसरतात. म्हणजे विसरणं हा सगळ्यांचा गुणधर्म आहे, म्हणजे मी पण विसरतो, माणूस हा विसरतो बऱ्याचशा गोष्टी कालांतराने. मग एखादा प्रश्न जो आहे त्याचं उत्तर मी जर आठ पाठ केलं तर ते जास्त काळ मेंदूमध्ये टिकून ठेवण्यासाठी काय करावं लागेल, तर त्याची सतत रिव्हिजन करावी लागते. उदाहरणार्थ समजा आता मी एखाद्या प्रश्नाचं उत्तर पाठ केलं तर पाठ केल्यानंतर त्या प्रश्नाचं उत्तर लिहून काढायचं, आणखी चांगल्या प्रकारे डोक्यात बसेल. आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर काल मी ज्या ज्या प्रश्नांची उत्तरं पाठ केली ना तर त्या प्रश्नांच्या उत्तरांना एकदा वाचून घ्यायचं, जेणेकरून ते परत तुमच्या लक्षात राहील, चांगल्या प्रकारे रिवाईज होईल. आणि त्याच्यानंतर दोन तीन दिवसांनी पुन्हा एकदा मागच्या दोन तीन दिवसामध्ये मी ज्या धड्यांचा अभ्यास केलेला आहे तर तो एकदा पाठ करा, तो एकदा वाचून काढायचा. आणि त्याच्यानंतर आठवड्याच्या शेवटी किंवा आज वाचलं, आज पाठ केलं, उद्या सकाळी एकदा वाचायचं आणि आठवड्याच्या शेवटी रविवारी एकदा वाचायचं, मग ते तुमच्या चांगल्या डोक्यामध्ये फिट राहू शकतो. म्हणजे रिव्हिजन तुम्ही जितक्या जास्तीत जास्त वेळा कराल तितक्या जास्त वेळा तुमच्या लक्षात राहील. नाही तर मी आज पाठ केलं आणि एका वर्षानंतर आठवण्याचा प्रयत्न केला किंवा चार महिन्यानंतर तीन महिन्यानंतर आठवण्याचा प्रयत्न केला तर ते मला आठवणार नाहीये. आणि पाठ करायची नाहीये, प्रश्नांची उत्तर पाठ न करता आपण ती समजून घेणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे जसं बाबा विज्ञानचा एका एक प्रश्न आहे, गणामध्ये वरून खाली येत असताना अणूचा आकार वाढत जातो, बरोबर ना. मग या प्रश्नाचं उत्तर पाठ करता करायचं नाही, लक्षात ठेवायचं की बाबा अणूचा आकार त्याच्या त्रिज्येवरून ठरवला जातो, बरं ना. अणू कसा असतो बाबा, तुमचा गोल असतो आणि त्याची त्रिज्या असणार, म्हणजे त्रिज्या जसजशी एवढी मोठी तेवढा आकार मोठा असणार, साधी गोष्ट आहे. जसं वर्तुळाची त्रिज्यावरून वर्तुळाचा आकार आपण लक्षात ठेवतो, गोलाच्या त्रिज्येवरून गोलाचा आकार लक्षात ठेवतो, तसंच अणूचा आकार हा अणूच्या त्रिज्येवरून. ह्याच्यात काय पाठ करायचंय, पाठ करण्यासारखं काय आहे? अणूचा आकार त्याच्या त्रिज्येवरून त्रिज्येवरून ठरवला जातो. अणूची त्रिज्या म्हणजे काय, केंद्र आणि शेवटची कक्षा यामधील अंतर म्हणजे अणूची त्रिज्या. काय विषय म्हणजे केंद्र आणि शेवटची कक्षा, जसं वर्तुळामध्ये केंद्रबिंदू आणि परिघ यांना जोडणारी रेषा म्हणजे रेषा यांना जोडणारा रेषाखंड म्हणजे त्रिज्या, तसंच त्रिज्या म्हणजे काय, केंद्र आणि शेवटची कक्षा यामधील अंतर म्हणजे त्या अणूची त्रिज्या झाली आणि अणूचा आकार त्याच्या त्रिज्येवरून ठरवला जातो. गणामध्ये वरून खाली येत असताना मूलद्रव्याची एक एक कक्षा वाढत जाते, बरोबर ना, एक एक कक्षा वाढत जाते, मग ती कक्षा वाढत असल्यामुळे अणूचा आकार वाढत जातो. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आणि एक उदाहरण द्यायचं बा, लिथियम, सोडियम, पोटॅशियम वगैरे पहिल्या गणामध्ये असेल तर. म्हणजे एकंदरीत लक्षात घ्या, या प्रश्नांची जी उत्तर आहेत ती आपण समजून घ्यायची. विज्ञान असू दे किंवा कुठलाही विषय असू दे, ज्यावेळेस आपण समजून घेतो एखाद्या प्रश्नाचं उत्तर तर ते जास्त काळ लक्षात राहतं, आणि समजून न घेता नुसतीच पोपटपंची केली, नुसताच पाठ केलं, घोकमपट्टी केली तर ती लवकर विसरण्याची दाट शक्यता असते. प्रश्न पेढी कशी उघडायची? मित्रांनो, मी आपल्या वेबसाईटवरती पण प्रश्नपत्रिका दिली, प्रश्नपेढी दिलेली आहे. Creative Math Marathi जर तुम्ही गुगलला टाकलं आणि तिथं टाकल्यानंतर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती गेला तर तीन आडव्या रेषा दिसतात, त्याच्यावर क्लिक केल्यावर तुम्ही नोट्सच्या कॉलममध्ये गेलात तर तुम्हाला बघायला मिळतील त्या. तर त्या कशा बघायच्या त्या मी तुम्हाला नंतर सांगतो. इंग्लिशमध्ये हे चांगले मार्क पडत नाहीत, तर मित्र बघा इंग्लिशमध्ये मार्क पडत नाही, पण इंग्लिशमध्ये मार्क तुमचे कुठं जातात बघा. इंग्लिशचा जर विचार केला तर पहिला जो प्रश्न आहे लँग्वेज स्टडी दहा मार्काचा, तर यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला दहा पैकी दहा मार्क मिळू शकतात. कुठलाही विद्यार्थी असू दे त्याला दहा पैकी दहा मार्क मिळू शकतात लँग्वेज स्टडीमध्ये. तर एकंदरीत लक्षात घ्या, प्रश्नपत्रिका सराव करा इंग्लिशचा जास्तीत जास्त, तर तुम्हाला चांगले मार्क मिळतील. त्याच्यामध्ये ट्रान्सलेशनचे मार्क तुमच्या हातातले असतात, त्याचबरोबर तुमचं व्हर्बल टू नॉन व्हर्बलमध्ये सुद्धा तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. पत्र लिहिलं चांगलं तिथं तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. पॅसेजची उत्तरं असतात. तुम्ही प्रश्नपत्रिका जास्तीत जास्त सोडवा, तुम्हाला नक्कीच चांगले मार्क मिळतील. यस, पुढे बघू कोणाचा काय प्रश्न आहे का. हा, अनुष्का जगताप, कॉन्सन्ट्रेशन चांगलं होण्यासाठी काय करावं? बघा आत्ताचा बऱ्याच मुलांचा हा प्रश्न आहे की कॉन्सन्ट्रेशन होत नाहीये. कॉन्सन्ट्रेशन म्हणजे तुमचा म्हणजे आपण म्हणतो ना एकाग्रता, एकाग्र होत नाही म्हण कॉन्सन्ट्रेशन. आणि हा प्रश्न फक्त बाळांनो तुमच्या एकट्याचा नाहीये, की काही मुलं कॉलेजला आहेत त्यांचा सुद्धा आहे, आपलं लक्ष राहत नाही, कारण आपल्या लक्ष विचलित करणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी आजूबाजूला आहेत. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आमच्या बाजू आमच्याकडे एवढ्या सगळ्या गोष्टी नव्हत्या, मोबाईल नव्हतं, घरात टीव्ही नव्हता, या सगळ्या गोष्टी नव्हत्या किंवा आजूबाजूला एवढी गजबज पण नव्हती, शांतता असायची. पण आता तुम्हाला अट्रॅक्ट करणाऱ्या खूप साऱ्या गोष्टी झाल्यात. त्यामुळं तुमचं खरं तर म्हणजे त्यामुळे तुम्हाला आता लक्ष केंद्रित जर करायचं असेल अभ्यासाकडं तर एक लक्षात घ्या, कॉन्सन्ट्रेशन जर करायचं असेल तर मग आपल्याला खूप म्हणजे खूपच आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, जर अभ्यासात लक्ष लागत नसेल तर सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या की अभ्यास करण्याच्या अगोदर ज्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करता तिथं एकदम शांतता पाहिजे, तिथं शांतता पाहिजे. हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, मोबाईल किंवा इतर सगळ्या गोष्टी लांब ठेवा आणि त्याच्यानंतर मग काय करा, प्रश्नांची उत्तरं पाठ करा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि एक लक्षात घ्या, तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन नसेल लागत तर एक अर्धा तास अभ्यास केल्यानंतर, पाठांतर केल्यानंतर एक पाच मिनिटाचा ब्रेक घ्या, थोडंसं चाला आणि त्यानंतर पुन्हा अभ्यासाला लागा. एक छोटा छोटा ब्रेक घेण्याचा प्रयत्न करा आणि मग अभ्यासाला लागा. कारण आता आणि दुसरी गोष्ट, ओव्हर थिंकिंग करू नका. म्हणजे सुरुवातीला तुम्ही वाचत असताना तुमच्या मनामध्ये खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे विचार येतील. वाचत असताना मराठीच्या प्रश्नाचं उत्तर पाठ करताय, इतिहासाच्या प्रश्नाचं उत्तर पाठ करताय, तर तुमच्या डोक्यासमोर इतर काही गोष्टी येऊ शकतात. तर कधी कधी काय करा, जर तुम्हाला वाचत असताना पाठांतराचं जर टेन्शन आला तर मग युट्यूबवरती त्या टॉपिकवर आधारित एखादी व्हिडिओ बघा. कदाचित व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचं कॉन्सन्ट्रेशन त्या व्हिडिओच्या माध्यमातून तिथं लागेल. व्हिडिओ बघून झाल्यानंतर मग प्रश्नांची उत्तर पाठ करण्याचा प्रयत्न करा, लिहिण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे तुम्हाला वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज वापरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही स्वतः एक काम करा, एक आणखी चांगली काम करा, मोबाईल बाजूला ठेवा वाटलंच तर आणि रेकॉर्डिंग चालू करा. तुम्ही प्रश्नाचं उत्तर वाचा. बाबा विज्ञानचा पहिला प्रश्न आहे, त्याचं एक कारणे द्यायची मी आता वाचतोय, आणि ती वाचल्यानंतर तुम्ही काय करा, ते ऐका स्वतः, वाचून ते रेकॉर्ड करा व्हॉइस आणि नंतर ऐका. म्हणजे स्वतःच्याच आवाजामध्ये तुम्ही जे काही प्रश्नांची उत्तर पाठ केले, वाचलेले आहेत, तर ती रेकॉर्डिंग ऐका. म्हणजे ती एक वेगळी स्ट्रॅटर्जी आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जीज जर तुम्ही वापरल्या तर कदाचित तुमचं कॉन्सन्ट्रेशन जास्तीत जास्त वाढेल अभ्यासामध्ये. तर त्या ह्या गोष्टी सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे, तर मला असं वाटतं की आज बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मी दिली आणि आपल्याला व्हिडिओ जे आहे ते जास्त लांबवायचे नाहीये. आजची चर्चा आपण इथंच थांबूयात. तर स्पेशल चर्चा आपण नंतर करूयात, पण आजची विशेष चर्चा आपली होती अंतर्गत मूल्यमापनावरती. तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. अधूनमधून मी खास तुमच्या प्रश्नांचीच उत्तरं देण्यासाठी लाईव्ह येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इथेच थांबूयात. नक्कीच तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघितले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर जाता जाता चॅनल सबस्क्राईब करून जा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.